मराठा समाजाच्या वतीने मी आभार मानतो, कारण अनेक वर्षापासून आणि आता अनेक महिन्यापासून जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करतो. जरांगे पाटलासोबत मी पण अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक अनेक शहरामध्ये, अनेक तालुक्यामध्ये सभा घेण्यासाठी फिरलो. पाटलांनी काय सांगितलं आणि मराठा समाजाने काय सांगितलं, आमचे तीनच मुद्दे होते. नंबर 1 आमरण उपोषण, नंबर 2 साखळी उपोषण आणि नंबर 3 शांततेमध्ये कॅन्डल मार्च. जरांगे पाटलांनी प्रत्येक सभेमध्ये सांगितलं, कुठल्याही व्यक्तीने हातामध्ये दगड घ्यायचा नाही, कायदा हातामध्ये घ्यायचा नाही, सर्वांनी शांततेमध्ये आंदोलन करायचं. संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये आजपर्यंत तुम्ही बघितलं, मराठा क्रांती मोर्चामध्ये अत्यंत शिस्त आणि जगाने दखल घेतली असे मराठा क्रांती मोर्चे निघाले. परंतु 2 दिवसापूर्वी आपल्या बीड शहरामध्ये जी काय घटना घडली, मी अनेक पत्रकार बांधवांसोबत फिरतोच आहे, अनेक पोलीस डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांसोबत माझे चांगले संबंध आहेत. मला असं जाणवलं की बीड हे अत्यंत महाराष्ट्रातलं सेन्सिटिव्ह जिल्हा आहे. इथं जर काही घटना घडली तर ऑटोमॅटिक महाराष्ट्रामध्ये त्याचा उद्रेक होतो. आणि बीड जिल्ह्यामध्ये जर घटना घडायची होती ती हिंदू मुस्लिम दंगल घडवायचे काही जणांनी प्रयत्न करत होते, म्हणून मोमीनपुऱ्यामध्ये काही लोक घुसले होते. आता मराठा समाजाला सर्वात जास्त जर सहकार्य केलं असेल तर मुस्लिम समाज बांधवांनी केलंय. आज मागासवर्गीय समाज बांधव आहेत तर ते पण आमच्यासोबत कंटिन्यू सामाजिक कार्यामध्ये काम करत आहेत. हा जो प्रकार आहे, मराठा आरक्षणाला, मराठा समाजाला धब्बा लावण्याचं काही कार्य समाजकंटकांनी केलं आहे. आणि म्हणून शासनाला आणि प्रशासनाला एक विनंती आहे, जो काय प्रकार घडला, आता अनेक शहरामध्ये तुम्ही बघितलं तर साहेब सीसीटीव्ही कॅमेरे फुटलेले आहेत. मला नाही वाटत मराठा समाज इतके नेमबाज पोर आहेत म्हणून, बरोबर आहे का नाही? दगड मारला की बरोबर सीसीटीव्ही कॅमेरा कसं का फुटतो, बरोबर आहे का नाही? म्हणजे ट्रेनिंग असलेले युवक या मोर्चामध्ये घुसले होते. मी मान्य करतो की मराठा समाजाचे पण काही युवक होते, परंतु 3 गट असतात. एखाद्या ठिकाणी जर अपघात झाला तर बघणारी संख्या 1000 असते, मदत करणारी संख्या वाटावर 2-3 जण असते, बरोबर आहे का नाही? मग काय झालं, तिथं गाडी फुटली, चला तिथं आपण बघायला, तिथं दंगल झाली, चला तिथं बघायला. बघणाऱ्याची संख्या जास्त होती आणि कृती करणाऱ्याची संख्या कमी होती. ती मास्क, रुमाल व्यवस्थित, कटिंग फिटिंग व्यवस्थित, चेहरा बांधून. आता 25-25, 30-30 वर्ष या ठिकाणी सामाजिक कार्य करणारे प्रत्येक समाजाचे बांधव आहेत. एक तरी चेहरा ओळखीचा होता का आपल्या? कुणी पण सांगा. मी मराठा समाजाचा साहेब दुसरी पिढी, या 25 वर्षांनी मी मराठा समाजाच्या बीड शहरामध्ये काम करतो, एक सुद्धा चेहरा ओळखीचा नव्हता. परंतु आता जे काही आरोपी पकडले आहेत, साहेबांना मी विनंती करतो, जर निष्पाप लोकांचं मराठा समाज त्या ठिकाणी जर पकडले असतील, तुम्ही तुमच्या कायद्यानुसार आरोपींना कडक कारवाई करा, परंतु निष्पाप लोकांवर कडक कारवाई करू नका, ही विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.